नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आहे. सध्या ती ठरलं तर मग मालिकेतील प्रिया या खलनायिकेच्या भूमिकेसाठी ओळखली जाते. प्रिया तिच्या कारस्थानामुळे आणि मालिकेची नायिका असणाऱ्या सायलीला त्रास देणाऱ्या विविध कलाकृतींमुळे अनेकदा चर्चेत येते. यावेळी मात्र ती एका गंभीर कारणामुळे चर्चेत आली आहे. तिने तिच्यासोबत फसवणूक झाल्याचा आरोप केला आहे. ऑनलाईन कार विकताना तिच्यासोबत फसवणूक झाल्याचा दावा अभिनेत्रीने केला. प्रियंकाने तिच्या स्टोरीवर संपूर्ण प्रकरण काय आहे याविषयी एक पोस्ट शेअर केली. तिने कारची ऑनलाईन खरेदी विक्री करणाऱ्या संबंधित कंपनीला टॅग करत म्हटले की तिने या कंपनीला तिची कार विकली होती. अभिनेत्रीने लिहिलं की ठरल्याप्रमाणे मला 4.5 लाख रुपये मिळणार होते, मात्र केवळ 4.25 लाख रुपये मिळाले आहेत. 5,000 रुपये अजून राहिलेले आहेत. प्रियंकाने पुढे असे म्हटले की हे प्रकरण 5,000 रुपयांचे नाही, पण कस्टमर सर्व्हिसचे आहे. तिने असेही म्हटले की या कंपनीतील ज्या प्रतिनिधींशी तिचे बोलणे झाले होते ते आता तिचे फोन उचलत नाहीयेत किंवा त्यांनी तिला पुन्हा फोनही केलेला नाही. त्यांच्यासोबतच्या संभाषणाचा स्क्रीनशॉट शेअर करत प्रियंकाने असे म्हटले की ही पूर्णपणे एक फसवणूकच आहे. प्रियंकाच्या या वक्तव्यानंतर तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. दरम्यान प्रियंकाच्या टीव्ही विश्वातील कामाविषयी सांगायचे झाले तर ठरलं तर मग आधी तिने फुलपाखरू, पाहिजे ना मी तुला, साथ दे तू मला या मालिकांमध्येही काम केलं आहे. परंतु तिला ठरलं तर मग या मालिकेमुळे अफाट लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्हाला प्रियाची भूमिका आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.